साठी आम्ही आलोय, परंतु दादा जेवायला गेलेत. आम्ही पण काहीतरी खाऊन येतो आणि मग आमच्या खात्याची मिटिंग करून मग आम्ही काय असेल ते तुम्हाला सांगतो.
परंतु खात्याचे तुम्ही तिघे मंत्री आलेत रायगडमधले,
रायगड.
मग माझ्या जोडीवाले आहेत ना, काय यायला नको, जिल्ह्याचा पण प्रश्न असतो ना.
तिघे आमदार आहात. मंत्री नाही, एक मंत्री दोन आमदार आले.
परंतु ते दो, दोघेही आमदार जे आहेत ते सातत्याने तटकरेंचा विरोध करतात आहेत, तटकरेंच्या वरती टीका करतात आहेत की तटकरेंच्या मुलीला प- रायगडचं पालकमंत्री पद मिळालं नाही पाहिजे म्हणून.
जे झालंय ते झालंय, आता जे काय होईल ते पण चांगलं होईल आणि आता दोन दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल. तुम्ही कोणी काळजी करू नका. आता आमच्याकडनं फक्त आमच्या खात्याची मिटिंग आहे, त्याच्याबद्दल आम्हाला जरा चर्चा करू दे, मग त्या खात्यात काय मिळतंय ते तुला सांगतो. चल,
थोरवे साहेब, थोरवे साहेब, तुम्ही पण अ,
तुम्ही ठाम आहात का पण पालकमंत्री पदावर ठाम आहात तुम्ही?
ठाम आहे, ठाम आहे.
तुम्ही पण आलेला होता.
ठाम आहे.
तटकरेंची काही तक्रार करणार का?
नाही, नको नको, अगं ताई, ए
काही चर्चा होणार का अजित पवारांची?
कारण की सातत्याने तुम्ही टीका करताय तट- तटकरेंच्या संदर्भात.
नको आता, जरा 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 समज, चल थांब ना जरा, आता नको ना, आता मी आहे ना बरोबर.
दोन दिवसात कुठला निर्णय होणार आहे भरत शेठ?
निर्णय होणार तेवढं फक्त सांगा.
चांगला निर्णय होणार या महाराष्ट्राच्या
आणि तुम
पालकमंत्री
हिताचा. चल,
तुमचं सहमत असेल का त्या निर्णयाला?
पदावरती शिक्कामोर्तब होईल का दोन दिवसामध्ये?
जर का सहपालकमंत्री रायगड जिल्ह्याला भेटला तर तुमचं सहमत असेल का त्या निर्णयाला?
आता तुम्हाला सांगत नाही, जरा आम्हाला वर्ज वरिष्ठांशी चर्चा करू दे.
शेवटचा प्रश्न घेतो, दोन दिवसामध्ये पालकमंत्री पदासंदर्भातील घोषणा होईल का रायगडच्या? पालकमंत्री मिळेल?
शक्यता वाटते, शक्यता वाटते.
पालक.
सकारात्मक, तुमच्या बाजूने सकारात्मक असा निर्णय होईल दोन दिवसात? दोन दिवसांनी तुमच्यासाठी गोड बातमी येते का?
खोदून खोदून विचारू नको, तुला आहे जा. चल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.